लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. मरळनाथपूर येथील पंधरा दिवसांपूर्वी बांधलेल्या बंधाऱ्याला पहिल्याच पावसाने पडल्या भेगा. वाळवा तालुक्यातील मरळनाथपूर येथे मागील पंधरा वीस दिवसांपूर्वी जलयुक्त शिवार अभियान अंतर्गत अठ्ठावीस पॉईंट सोळा लक्ष रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीट बंधारा बांधला आहे. मात्र काल गुरुवारी दुपारच्या वेळेत पडलेल्या पावसामुळे या बंधाऱ्याला भेगा पडल्या आहेत. तसेच पाण्याने भराव सुद्धा वाहून गेला आहे. तर पंधरा दिवसांपूर्वी बांधलेल्या बंधाऱ्याला भेगा पडल्याने नागरिकातून आश्चर्य व्यक्त होत आहे. अजून पावसाळा सुरू होण्याला काही दिवसच बाकी असताना वाळवाच्या पावसाने भेगा पडल्या आहेत. मग संपूर्ण पावसाळ्यात या बंधाऱ्याचे काय होईल असा प्रश्न नागरिकातून उपस्थित होत आहे. तर या निकृष्ट कामाची पावसानेच पंधरा दिवसात पोहोच पावती दिली आहे.